नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन एक व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आहे संदीप येवले सरांकडे. यांना शेअर मार्केटबद्दल खूप एक्सपिरियन्स आहे. त्यांनी 20 वर्ष या शेअर मार्केटमध्ये काम केलेलं आहे. तर आपण त्यांचा एक्सपिरियन्स तुमच्यासोबत शेअर करणार आहे की त्यांनी इन्व्हेस्टमेंटमध्ये आतापर्यंत किती लोकांना जे प्रॉफिट करून दिलेलं आहे, हे इन्व्हेस्टमेंट कसं राहतं, म्युच्युअल फंड कशाला म्हणतात, हे जे इन्व्हेस्टमेंटबद्दल जे पण माहिती आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम करणार आहे आपण, की इन्व्हेस्टमेंट कशी करायला पाहिजे या संदर्भात. चला तर मग त्यांचा एक्सपिरियन्स आपण त्यांच्याकडे जाणून घेऊयात की त्यांनी एवढ्या वर्षामध्ये हे कसं काय केलं आहे, लोकांना एवढा प्रॉफिट कसं काय करून दिला आहे. धन्यवाद, धन्यवाद येवले सर, तुम्ही आपल्या पॉडकास्टमध्ये आला त्याच्याबद्दल. सगळ्यात आधी आपले जे व्ह्युअर्स आहेत त्यांना तुमचं इंट्रोडक्शन सांगून द्या की तुम्हाला एवढ्या वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, तुम्ही काय करता, तुमचं काय काम आहे या फील्डमध्ये.
ओके. मी संदीप येवले. मी स्वतः MTech mechanical आहे. पण मी माझ्या इन्व्हेस्टमेंटची जर्नी ॲज अ फायनान्शियली हे करण्यात 2004 पासून सुरुवात केली. मी स्वतः ज्यावेळेस इंटरनेट काहीच नव्हतं त्यावेळेस मी एक एक पेपर, न्यूज पेपर याच्या थ्रू पुस्तकं वाचून स्वतः इन्व्हेस्टमेंटचं हे केलं, सगळ्यांचे बॅलन्स शीट्स वाचल्या वगैरे, त्याच्यानुसार मी इन्व्हेस्टमेंट चालू केल्या की स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट कशी होते. त्याच्यानंतर अदर प्रॉडक्ट्स असतात जसं इन्शुरन्स आहे, हे त्यामधलेही मी अभ्यास करून त्याचे एक्झाम्स देऊन ते पण क्लिअर करून त्याचे ते इन्व्हेस्टमेंट केले आणि त्या ग्रो केल्या. मी स्वतःच्याही केल्या आणि बाकीच्या इतर लोकांच्याही करून दिल्या. माझ्याकडे ज्यांचे इन्व्हेस्टमेंट्स आहे त्यांच्या चांगल्या ग्रो झाल्या आतापर्यंत. त्यामुळं मला माझ्यावर स्वतःच्या याच्यावर चांगला कॉन्फिडन्स आला की बाबा मी जे करतोय ते योग्य आणि लोकांच्या हितासाठी, की ज्यांना काहीच म्हणजे कल्पनाच नाहीये की फायनान्शियल मार्केट काय राहतं, इन्व्हेस्टमेंट कशी करता, ग्रो कशी होते, त्याच्यानंतर ट्रॅकिंग कसं करावं, ह्या सगळ्या गोष्टी मी त्यांना एज्युकेट केल्या.
बरोबर सर, ते त्याच्यामुळे तुम्ही आपल्या पॉडकास्टमध्ये आले की म्हणजे तुमचा जो एवढा एक्सपिरियन्स आहे, बरोबर, तर तो एक्सपिरियन्स लोकांना पण भेटायला पाहिजे, लोकांनी पण समजायला पाहिजे की इन्व्हेस्टमेंट काय राहते, ते पण अवेअर व्हायला पाहिजे. त्यासाठी आपण तुमच्यासोबत भेट घेतली की तुम्ही बी आले आमच्या पॉडकास्ट, त्याबद्दल धन्यवाद तुम्हाला तुमचा. तर जाणून हे घ्यायचं सर तुमच्याकडनं की इन्व्हेस्टमेंट काय असते हे सोप्या भाषेत समजून सांगा.
आता गुंतवणूक, इन्व्हेस्टमेंट म्हणजे मराठीमध्ये त्याला सिम्पल आता गुंतवणूक.
हा, बरोबर. हा,
आता गुंतवणूक करण्यासाठी तुम्हाला काय लागेल की सेव्हिंग लागेल, म्हणजे बचत.
बरोबर बरोबर.
जर बचत जर तुम्ही 100 रुपये वाचवले, सगळं काही कष्ट करून तुम्ही 100 रुपये वाचवले आणि तेच जर 10 वर्षांनी तुम्ही 100 रुपये घेऊन गेले मार्केटमध्ये, तुम्हाला तीच वस्तू 100 रुपये जी आज भेटत होती 10 वर्षानंतर भेटणार नाही.
हम्म, हम्म, हम्म,
त्या बचतीमध्ये काहीच नाही. मग तुम्हाला काय करावं लागेल, त्यासाठी तुम्हाला ती गुंतवणूक करावी लागेल की जी 10 वर्षानंतर तुम्ही जी वस्तू आज घ्यायला चालले की ती 10 वर्षानंतर 100 रुपयाची वस्तू जर कधी 150 रुपये झाले असेल तर तुमच्या त्या सेव्हिंगची गुंतवणूकची किंमत 200 जरी झाली तर तुम्हाला ती वस्तू घेता येईल.
हम्म, बरोबर बरोबर बरोबर.
याला म्हणतात गुंतवणूक. मग ती गुंतवणूक कोणत्या पद्धतीने करता?
हम्म,
आपण बरेचसे लोक अजूनपर्यंत एकच गोष्टीत करतात. ते म्हणतात की आम्ही LIC ची पॉलिसी घेऊ, ती एक गुंतवणूक ठरवून करता, त्याच्यानंतर FD मध्ये करता.
बरोबर. हम्म,
पण आता ह्या सगळ्या जुन्या पद्धती झाल्या. आता नवीन स्ट्रक्चर्स मध्ये जसं म्युच्युअल फंड्स आहे, स्टॉक मार्केट्स आहे, बॉन्ड्स आहे, त्याच्यात गव्हर्नमेंटचे बॉन्ड, कॉर्पोरेट बॉन्ड्स, या त्याच्यानंतर क्रिप्टो करन्सीज वगैरे, हे सगळ्या मॉडर्न इन्व्हेस्टमेंट म्हटल्या जातात.
हम्म, हम्म,
आताच्या याच्यामध्ये जवळजवळ सगळ्यांच्या याच्यामध्ये सगळ्यांकडे जवळजवळ म्युच्युअल फंड्स आहे.
बरोबर.
आता आणि मी आज तर सांगू इच्छितो की आत्ताच हा नोव्हेंबर महिना चालू आहे आणि SIP book 29,000 करोडच्या वरती आहे. दर महिन्याला 29,000 करोड चा SIP inflow आहे. म्हणजे गव्हर्नमेंट एक्सचेंजकडे एवढे पैसे येतात फंड मॅनेजर्सकडे की त्यांना 29,000 करोडची इन्व्हेस्टमेंट दर महिन्याला करावी लागते.
बरोबर. बरोबर, बरोबर. म्हणजे भारतामध्ये आपल्याला 29,000 करोड रुपयाची दर महिन्याला इन्व्हेस्टमेंट होते SIP मध्ये.
SIP.
आपले भारतीय लोक करतात की 29,000 करोड रुपये, का 29,000 करोड रुपये, करोड रुपये दरवर्षी दर महिन्याला इन्व्हेस्टमेंट.
करोड रुपये, 29,000 करोड दर महिन्याला इन्व्हेस्टमेंट एवढे होते.
बरोबर. <coughs> तर सर, मी तुम्हाला हे विचारू इच्छितो की जो आपला मजूर माणूस आहे, जो 500, 1000, 1500, 2000 रुपये रोज कमवतो, 500 रुपये रोज कमवतो, बरोबर? तर महिन्याला 15,000 रुपये, 20,000 रुपये कमवतो, असं तात्पुरता पकडू आपण, बरोबर? तर तो कसं करू शकतो ही गोष्ट? म्हणजे त्याच्यासाठी कसं काय पॉसिबल आहे की बुवा मी 500 रुपये वाचवू शकतो, 100 रुपये, तो कसं काय करेल हे?
आता एक उदाहरण देतो. आतापर्यंतच्या सर्वेमध्ये निघालं होतं की ज्या आपल्या घरगुती बायका आहे त्या 23% वाचवता इंडियन, म्हणजे ज्या भारतीय महिला आहेत त्या 23% वाचवता.
बरोबर. हां, हां, हां.
त्यांना जो खर्चाला दिलेला असतो त्याच्यातल्या 23% ते वाचवतात, ज्यावेळेस त्या गरजेला पडतात तेव्हा ते वापरतात. तर माझं मत आहे की तुम्ही जर कधी 100 रुपये 500 रुपये रोज कमवताय तर माझ्यामध्ये 100 रुपये रोज वाचवलेले तुम्ही इन्व्हेस्ट करा म्युच्युअल फंड्समध्ये. म्युच्युअल फंड्स म्हणजे काय ऍक्च्युली?
हं.
तर म्युच्युअल फंड्स म्हणजे कसं आहे, जसं मी, तुम्ही आणि बाकी इतर सगळे लोक यांच्याकडे, जसं आता एखादा एक्झाम्पल घेऊ रिलायन्सचा शेअर्स.
हं.
रिलायन्सचा शेअर्स घ्यायला 1,500 रुपये लागतात. आता मी फक्त 500 रुपये जर माझ्याकडे आहे तर मी तो 1,500चा शेअर्स घेऊ शकत नाही. पण ज्यावेळेस म्युच्युअल फंड्स मध्ये काय होतं की सगळ्यांचे पैसे घेतले जातात, 500-500 500-500 रुपये जर प्रत्येकाचे घेतले तर तीन लोक मिळून 1,500चा शेअर्स विकत घेतलं जाईल.
हं, हं.
त्याला म्हणतात म्युच्युअल फंड. म्हणजे म्युच्युअल म्हणजे सगळ्यांचा पैसा एका ठिकाणी पूल होतो आणि त्याच्याने ती इन्व्हेस्टमेंट होते.
हं. हां, सगळं.
आणि त्यासाठी एक प्रोफेशनल माणूस असतो, त्याला म्हणतात फंड मॅनेजर, की जो इन्व्हेस्टमेंट करतो तो 10, 15, 20 स्टॉक्स मध्ये इन्व्हेस्टमेंट करतो आणि त्या ग्रो करतो आणि तो त्याच्या स्किलनुसार करतो.
हं.
त्याला आपल्यापेक्षा मार्केटमध्ये काय चालू आहे हे जास्त माहिती राहतं, कारण त्याच्याकडे तेवढं क्वालिफिकेशन असतं, तो तेवढा फिरत असतो, तो कंपन्यांचे इंटरव्ह्यूज घेतो, तो सगळं ट्रॅक करतो फायनान्शियल डेटा.
हं, हं, हं. बरोबर. बरोबर. मग जो आता जे पण माणसं बघतात, कॉमन मॅन आहे, ज्यांनी आता समजून 500 रुपयाप्रमाणे SIP करायची ठरवली. तर मी तुमचा व्हिडिओ बघितला, मला समजलं की SIP करणं गरजेचं आहे. पैसे आपल्याला वाढवायचे जर आहे तर आपल्याला पैसे कुठेतरी इन्व्हेस्ट करायला लागतील, बरोबर? तर मी केलं चालू. तर SIP मध्ये, SIP तर हे टर्म झालं, पण SIP मध्ये टाकायची कुठे, टाकता कुठे, कोणाला विचारायचं आहे की कुठल्या फंडमध्ये टाकायचे? तर काही लोकांना फंड पण माहिती नसेल की फंड कशाला म्हणतात बुवा असं.
आता म्युच्युअल फंड मध्ये ज्यावेळेस तुम्हाला स्वतःला काहीच नॉलेज नाहीये, तर मी सजेस्ट करेल की युजली तुम्ही एखाद्या डिस्ट्रीब्युटरकडे जा. जसं मी एम्फी रजिस्टर डिस्ट्रीब्युटर आहे, तर एम्फी रजिस्टर डिस्ट्रीब्युटरकडे जाऊन त्याच्या नॉलेजने घ्या, कारण तो त्या मार्केटच्या सिनारिओला आता काय चालू आहे, की गव्हर्नमेंटच्या पॉलिसीज काय चालू आहे, इकॉनॉमी काय चालू आहे, त्याच्यानुसार तो सजेस्ट करतो की बाबा तुम्ही या फंडमध्ये टाका.
हं. बरोबर. हं.
तो तुमचा स्टडी करतो की तुमची रिस्क घेण्याची कॅपॅसिटी किती आहे, तुम्ही किती वर्षासाठी ठेवणार आहे, याच्यानुसार तो तुम्हाला एक फंड सजेस्ट करेल आणि तो त्याच्यात टाकेल आणि मग त्यानुसार तुमचे इन्व्हेस्टमेंट ग्रो होत राहतात.
हं. बरोबर. बरोबर.
पण तुम्ही स्वतःहून जर करायला गेले आणि जर एक्झाम्पल देतो, माझा स्वतःचा चुलत भाऊ याच्यात काम करतो.
बरोबर. हां.
माझा भाऊ म्युच्युअल फंडच्या, हा म्युच्युअल फंडच्या याच्यामध्ये क्लस्टर हेड येतो.
म्हणजे शेअर मार्केटमध्ये. हां, बरोबर. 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 हां.
तर त्याच्याकडे मी ज्यावेळेस गेलो, एक जण स्वतःहून डायरेक्ट मध्ये आला, तो म्हटलं की मी इन्व्हेस्टमेंट करू इच्छितोय, पण मी स्वतःहून करेल. ज्या वेळेस अख्खी इंडस्ट्री पब्लिक सेक्टर कंपन्यांतून प्रॉफिट बुकिंग करत होता, त्यावेळेस तो माणूस स्वतःच्या याच्याने गेला आणि पब्लिक सेक्टरमध्ये टाकला. त्याचे अजून सुद्धा रिटर्न्स निगेटिव्ह आहे.
हं, हं.
फक्त त्यांनी सल्ला घेतला नाही म्हणून. त्यांनी फक्त युट्यूबवर व्हिडिओ बघितले असेल की आता हे चांगलं चालू आहे, पण ते आत्ता चालू आहे, ते पुढे चांगलं चालू राहील का नाही याचा माहिती हे जे सल्ला देतात त्यांच्याचकडे असतो. जे एम्फी रजिस्टर्ड डिस्ट्रीब्युटर्स असतात त्यांना माहिती असते की जसं आता मी स्वतःहून AI चे टूल्स विकत घेतले, स्वतः AI वर काम करतो, त्यामुळे मला कल्पना राहते की आता काय चालू आहे, गव्हर्नमेंटच्या कोणत्या पॉलिसीजवर फ्रेमवर्क करते, कोणाला आता प्रॉफिट राहणार आहे, कोणाला नाही राहणार आहे.
बरोबर. बरोबर.
मग त्यानुसार मी इन्व्हेस्टमेंट ग्रो करायला सजेस्ट करतो.
बरोबर. पण होतं काय माहिती आहे का सर, की एखादा कॉमन मॅन आहे, तो म्हणेल की मला इन्व्हेस्टमेंटच ₹500 करायची, ₹1000 करायची. बरोबर?
फास्ट
तर होतं काय की तो म्हणेल जरा मला ₹1000 टाकायचे आणि मी ज्याच्याकडे विचारायला जाईल, आता तुम्ही बोलले की मी हे काम करतो, बरोबर? आता जो ज्याच्याकडे पण विचारायला जाईल तो त्याच्याकडनं जर ₹1000 इन्व्हेस्टमेंटसाठी जर ₹5000 घेऊन गेल, तो म्हणेल, मी आणून कुठून पैसे? तर मग जे आता तुमच्याकडे कधी आलं कोणी व्हिडिओ बघून, तुम्ही किती चार्जेस करणार की कन्सल्टेशन फ्री राहील? जे इन्व्हेस्टमेंट वगैरे करणार त्याच्यानंतर पैसे लागतील, पण कन्सल्टेशनला फ्री राहील, कसं राहील?
कन्सल्टेशन पण फ्री राहतं आणि त्याच्यानंतर जसं म्युच्युअल फंड मध्ये इन्व्हेस्टमेंट होता त्याच्यावर काहीच आम्हाला भेटत नाही.
हां. हं.
आम्हाला जे असतं ते डिस्ट्रीब्युटरशिप्स कडनं आम्हाला तिथून इन्कम राहतं. आम्ही क्लायंट्स कडनं पैसे घेत नाही, इन्व्हेस्टमेंट करायचे पैसे घेत नाही.
बरोबर.
आणि याच्यात ट्रान्सपरन्सी असते, तुमचं बँक अकाउंट डिटेल्स राहता, तेच त्याला लिंक राहता.
हं.
म्हणजे मी जरी ठरवलं तरी ते पैसे मी काढू शकत नाही, कारण त्याच्या ट्रान्सपरन्सी राहते आणि ते लिंक राहतं.
बरं, हां.
आणि क्लायंटच्या कन्फर्मेशन शिवाय, म्हणजे त्यांच्याकडनं OTP वगैरे ते झाल्याशिवाय त्या इन्व्हेस्टमेंट जात नाही. जरी आम्ही इथून पंचिंग करायचं म्हटलं तरी आम्ही ते करू शकत नाही जोपर्यंत क्लायंट त्याला कन्फर्मेशन देत नाही.
बरोबर.
याच्यात ट्रान्सपरन्सी राहते, म्हणून म्हटलं जातं की म्युच्युअल फंड सही आहे, कारण त्याचं ट्रान्सपरन्सी.
बरोबर. बरोबर, बरोबर. तर बरोबर. म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की कोणी जर SIP करायला आलं, तुम्ही म्हणजे तुम्हाला जो भेटला, त्याने विचारलं, सांगितलं तुम्हाला की मला असं असं करायचं, मला इन्व्हेस्टमेंट चालू करायची, बेसिक ₹500 1000 पासून जे पण काही अमाऊंट असेल ते. तर तुम्ही क्लायंटकडनं काहीच घेत नाही.
काहीच नाही, कन्सल्टन्सी फ्री आहे आणि त्यानंतर इन्व्हेस्टमेंटचं पण फ्री आहे.
कन्सल्टेशनचे पण नाही घेत, इन्व्हेस्टमेंटचे फ्री. फ्री.
म्हणजे तो जे तुम्ही जिथे इन्व्हेस्टमेंट करणार तुम्हाला तिथून म्हणजे शेअर प्रॉफिट शेअरिंगचा असेल काहीतरी मॉडेल, पण तुम्ही ॲज अ कस्टमरकडनं रुपया पण काही घेत नाही.
हा, कस्टमर्स कडनं काहीच नाही घेत. इव्हन आम्ही डिमॅट अकाउंट असतो ते पण आम्ही क्लायंटला फ्री ओपन करून देतो.
बरोबर.
माझं IIFL securities सोबत रजिस्ट्रेशन आहे आणि मी BSE, NSE आणि MCX वर रजिस्टर्ड आहे, प्रॉपर एक्सचेंजवर रजिस्टर्ड आहे, ज्याच्याने माझ्याकडे सर्टिफिकेट्स आहे.
हां. बरोबर. बरं. बरोबर.
म्हणजे मी ऑथराइज पार्टनर म्हटला जातो त्याच्यात, Authorise person.
बरोबर, बरोबर. बरोबर. हे बघा सर, बरं बरं झालं तुम्ही ही गोष्ट सांगितली की लोकांना मनात शंका राहते की मला ₹500 इन्व्हेस्ट करायचे, मी कशाला कोणाला तरी विचारलो, मी ज्याच्याकडे विचारायला तो माझ्याकडे ₹1000 घेऊन घेईल, तुम्ही काय इन्व्हेस्ट करायचे? म्हणजे जर म्हणजे कोणी पण आला तुमच्याकडे इन्व्हेस्ट करायला की मजूर माणूस आहे भाऊ, त्याला वाटतं की यार माझ्या बी थोडेफार इन्व्हेस्टमेंट व्हायला पाहिजे, माझ्या बी बँकेत थोडेफार पैसे जमा व्हायला पाहिजे, तो पण तुमच्याकडे आला, तुम्ही त्याला इन्व्हेस्टमेंट वगैरे सांगून पण देणार, करून पण देणार आणि त्याला कुठल्याच प्रकारचा चार्ज हा लागणार नाही.
नाही लागणार.
बरोबर. तर सर, गरीब किंवा मिडल क्लास किंवा माणूस इन्व्हेस्टिंग कशी करू शकतो, म्हणजे कुठून सुरुवात करू शकतो, काही अमाऊंट असेल यासाठी काही?
त्याच्यासाठी अमाऊंट काहीच नाही, असं काही रिस्ट्रिक्शन नाही इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी की बाबा अमाऊंट आहे 100 रुपयेच पाहिजे.
बरं, बरोबर.
तुम्ही जर जेवढे वाचवू शकता, तुम्ही तुमचं फक्त फ्युचर गोल ठेवायचा की रिटायरमेंटसाठी पाहिजे, मुलांच्या शिक्षणासाठी लागतो. रिटायरमेंट आता 60 वर्षानंतर पण जर तुम्हाला काम करावं लागलं, नाही करता आलं तुम्हाला, तर तुम्ही काय करणार? तुम्हाला एकच आहे, मग 60 वर्षानंतर तुम्हाला जे इन्व्हेस्टमेंट केलेले आहे त्याच्यावरच तुमचं घर चालणार आहे. म्हणजे स्वतःसाठी तरी जगण्यासाठी चालेल, घर चालवताना पण स्वतःसाठी तर लागेलच, काही करा.
बरोबर, खरी गोष्ट आहे.
आणि त्याचं जर तुम्ही प्लॅनिंग आता केलं इन्व्हेस्टमेंट, जसं 100 रुपये, 500 रुपये, जे पण तुमची बचत होते ती बचत SIP mutual funds मध्ये टाकून सुरुवात करा, ज्याला तुम्हाला चांगले रिटर्न्स भेटतात. आणि सध्या आपण जे गव्हर्नमेंटने आता इकॉनॉमीसाठी सांगितलेलं आहे, जसं 2047 ते म्हटले की we will be in top economy, म्हणजे आपण जगातलं सगळ्यात टॉप इकॉनॉमीमध्ये राहू, 30 ट्रिलियन वगैरे.
हां.
म्हणजे आत्ताचे जे पैसे आहे, जे तुम्ही 100 रुपये आत्ता जर इन्व्हेस्ट केले तर त्यावेळेस ते जवळजवळ 700 ते 800च्या वरती राहतील
बरोबर. हं, हं. जेव्हा पैसा कंपाऊंडिंग होतं तेवढा टाईम.
आणि कंपाऊंडिंग होईल, त्याला कंपाऊंडिंग म्हणतात प्रॉपर.
बरोबर, बरोबर. तर सर, आता बघा महिन्याला म्हणजे माणूस म्हणतो की मी ₹500 टाकू शकतो. आता बघा महिन्याला 500-1000 रुपयापासून इन्व्हेस्टिंग सुरू होऊ शकते का? लोकांना एक शंका राहते मनामध्ये की मी यार माझ्याकडे उरतात ₹500 महिन्याला, ₹1000 उरतात, ₹2000 उरतात, त्याच्यामुळे मी वाचवायचे किती, टाकायचे किती, आणि टाकायला तर मी बँकेत टाकेल ना फंड वगैरे मध्ये. लोकांना याच्यावर वाटतं की माझे पैसे डुबून न जाऊ शेअर मार्केटमध्ये. भरपूरच्या लोकांना असं वाटतं की मी पैसे टाकले आणि डुबून गेले तर, रिटर्न नाही आले तर माझे पैसे. तर मग माझ्यासाठी बँक सेफ आहे, बँकेमध्ये FD करणं सेफ आहे की म्युच्युअल फंडमध्ये टाकणं सेफ आहे?
आता शेअर मार्केटमध्ये ज्यांनी टाकले, बऱ्याच लोकांचा एक्सपिरियन्स असतो शेअर मार्केटमध्ये काय असतं की शेअर्स राहतात, तर एखादा शेअर चुकू शकतो, तर तुम्ही त्या शेअर्समध्ये अख्खे पैसे टाकून दिले तर तो शेअर्स हे होऊ शकतो. त्याच्यामध्ये काही स्कॅम झालेले, जसं सत्यम झाला, येस बँक झाला, सुझलॉन झाला, हे आधी चांगल्या मोठ्या कंपन्या होत्या पण त्यांनी फ्रॉड्स केल्यामुळे ते. पण म्युच्युअल फंडमध्ये तसं नाही होत. आतापर्यंत एकही म्युच्युअल फंड हा बँकरप्ट झालेला नाही, कारण ते 15 ते 20 मिनिमम स्टॉक्स मध्ये पैसे टाकतात. त्याच्यामध्ये काय ते 15 कंपन्या काय सगळ्या खराब चूज करतील असं नाही, वरतून त्यांना इन्व्हेस्टरला प्रोटेक्ट करायचं असतं. त्याच्यामुळे कसं आहे, ते चांगले स्टॉक्स घेऊन ठेवतात, जे आत्ताच्या टॉपच्या कंपन्या चालू आहे, जसं रिलायन्स आहे, HDFC bank आहे, ICICI, Infosys, TCS अशा कंपन्यांमध्ये त्यांच्या इन्व्हेस्टमेंट जास्त मोठ्या असतात.
हं. बरोबर.
म्हणजे जरी मार्केटमध्ये व्हॅरिएशन झालं तरी यांना लार्ज कॅप म्हणतात, की या जगातल्या सगळ्यात मोठ्या कंपन्या ज्यांच्याकडे खूप सारे एम्प्लॉईज आहे, खूप सारा रेव्हेन्यू आहे, त्यांना लवकर काही हलणार नाही. आणि त्या जवळजवळ 30 ते 40 वर्षापासून या मार्केटमध्ये सगळ्या सायकल बघितलेल्या आहे.
बरोबर.
म्हणजे मंदी बघितलेली, तेजी बघितलेली, सगळं काही बघितलेलं असतं.
बरोबर. तुमचं म्हणणं असं आहे की तुम्ही बँकेत टाका किंवा म्युच्युअल फंडमध्ये टाका, फरक काय की कुठे पैसा लवकर वाढेल, ग्रो करेल, बँकेचं नुकसान काय, बँकेचा फायदा काय, म्युच्युअल फंडचा फायदा काय, म्युच्युअल फंडचं नुकसान काय?
ओके. बँकेमध्ये कसं आहे, तुम्हाला फिक्स रेट राहील, जसं 5%, 6%. पण म्युच्युअल फंडमध्ये टक्के फिक्स नसतात. एखाद्या वर्षी मार्केट चढून जातं, ते 50% देतं. आता करोनामध्ये घ्या, करोनाच्या वेळेस पासूनच मार्केट आता 3 पट झालेलं आहे. तर तुमचे पैसे आता 2020 मध्ये बँकामध्ये ठेवले तर ते तुम्हाला 3 पट पैसे देणारच नाही आतापर्यंत.
बरोबर.
पण ह्या करोनाच्या ह्याच्यात ज्यांनी इन्व्हेस्टमेंट केलं त्यांचे 3-3, 4-4 पट झाले पैसे.
बरोबर.
का तर फक्त ते इंडेक्स आहे, पण स्टॉक स्पेसिफिक जर घेतलं तर ते खूप वाढलेले आहे.
हं, हं.
त्याच्यामुळं कसं आहे की इथं फिक्स आणि हे तर तुम्हाला तुमचा हॉरिझॉन ठेवावा लागतो. जसा एखादा माणूस रिटायर झाला, पण आत्ताच्या कंडिशन्स मध्ये रिटायरमेंट माणसं सुद्धा म्युच्युअल फंड मध्ये जातात. पण एखादा रिटायरमेंट झाला असेल, तो म्हणेल मला रिस्क नकोय, तर तो म्हणेल मी फक्त बँकांचे FD करेल, कारण त्याला त्याची रोजचं जीवन जगण्यासाठी ते पाहिजे, तो त्या दृष्टीने विचार करेल.
बरोबर.
पण आत्ताच्या ह्याच्यामध्ये लोक त्याच्यातही म्युच्युअल फंड्स मध्ये दोन प्रकार राहतात. एक असतं स्टॉक रिलेटेड. म्युच्युअल फंड मध्ये लोकांना वाटतं की बाबा फक्त स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट होतं, नाही, त्याच्यामध्ये डेट मार्केट सुद्धा असतं.
हं.
डेट मार्केट म्हणजे जे मनी मार्केट म्हटलं जातं, जिथे गव्हर्नमेंटचे बॉन्ड्स, कॉर्पोरेट बॉन्ड्स हे सगळे विकत घेतले, त्याचा फिक्स इन्कम राहतं, 7%, 8%, 9% असे ते फिक्स देत राहतात.
बरोबर. बरोबर.
त्याच्यानुसार असतो तो, प्रत्येक फंड वेगळा असतो, त्याच्यामध्येही सेफ्टी भेटते म्युच्युअल फंडमध्ये. ते तुमच्या स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करत नाही, म्हणजे त्याच्यात व्हॅरिएशन भेटत नाही.
बरोबर.
पण ते जर 8% म्हटले तर तुम्हाला 8, 7.5, 8.5 अशाच्याच रेंजमध्ये पैसे भेटतील.
बरोबर.
पण जे महिन्याला FD म्हणजे वर्षाला FD सारखेच चालतील, पण ते मनी मार्केटमध्ये राहतील आणि त्याचं कधीही चांगले राहतील return compare to bank FD.
बरोबर. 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 म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की जर बँकेमध्ये पैसे ठेवले तर आजच्या कंडिशनला सगळ्या बँकेमध्ये 6.5-7च्या वर तर नसेलच कुठे इंटरेस्ट रेट, बरोबर?
नाही.
म्हणजे आज कोणी लाख रुपये जर ठेवले असेल बँकेमध्ये तर त्याला 6,500 रुपये एका वर्षाला वाढून भेटतील, बरोबर?
हो.
तेच तुम्ही जे म्हणतात मनी मार्केटमध्ये बॉन्ड्स वगैरे मध्ये जर टाकले म्युच्युअल फंड थ्रू पैसे तर ते निदान 1,500-2,000 रुपये जास्त तरी होतील, बरोबर?
हा,
म्हणजे 8,000 रुपये तरी होतील, 7,500 रुपये तरी होतील, म्हणजे 1,000-2,000 रुपयाचा तरी फरक पडेल हे मनी मार्केटमध्ये, म्हणजे बॉन्ड्स वगैरे मध्ये टाकले, बरोबर, डेट फंड मध्ये टाकले तर.
1,500-2,000 रुपये. हो, मनी मार्केटमध्ये. हा, डेट फंड म्हणतात.
आणि हेच जर शेअर मार्केटमध्ये टाकले तर रिस्क राहील का?
तर शेअर मार्केटमध्ये रिस्क राहील.
हां. बरोबर.
एखाद्या वर्षी शेअर मार्केट परफॉर्म नाही करणार, पण एखाद्या वर्षी ते डायरेक्ट 23 ते 24% रिटर्न देईल.
बरोबर. बरोबर.
तर 23 तुम्ही 24% पकडलं आणि 2 वर्षाचा ॲव्हरेज पकडला तर 12% रिटर्न पडतात तुमचे.
बरोबर, बरोबर.
पण तुम्ही फक्त त्या वर्षाच्या याच्यानुसार नाही. हा, आता याच्यावर असतो की तुमचा हॉरिझॉन. आता तुम्ही यंग एज आहे, 20 आहे, 30 वर्षाचे आहे, तर तुम्ही रिस्क घेऊ शकता, कारण तुम्ही कमवणार आहे.
बरोबर. बरोबर.
पण हेच जर तुमचं 70 वय झालं तर तुम्ही नाही घेणार रिस्क. तुम्ही म्हणाल भाऊ मला रिटर्न कमी आले चालेल.
बरोबर.
तुम्ही असे म्युच्युअल फंड शोधणार की ज्याच्यामध्ये फक्त 8, 9, 10%च भेटतील, तिथे 15-20% रिटर्न नाही भेटणार.
हं, हं, हं.
मग तुम्ही अशा सेफ इन्व्हेस्टमेंटमध्ये जाणार.
हं.
पण म्युच्युअल फंड्स मध्येच राहा, कारण म्युच्युअल फंड्स मध्येच पैसे फिरत राहतात आणि इकॉनॉमी जशी ग्रो होते तसं तुमचंही कॉर्पस वाढत राहतं.
बरोबर. बरोबर.
आणि बँकांच्या एफडीचं मी एक सांगतो की आधी 1990 मध्ये 21% होते, नंतर 12%.
हं.
दर 10 वर्षामध्ये ते 3-3 टक्क्याने इंटरेस्ट रेट कमी होता.
हं, हं.
आता अमेरिकेमध्ये 2% चालू आहे.
बरोबर.
हळूहळू आपणही 2 टक्क्यालाच चाललो जाऊ, कारण आपण पण तेवढं ग्रो करू तर आपल्यालाही तेच राहावं लागेल.
बरोबर. बरोबर.
मग त्याच्यानुसार मग सजेशन राहील की आत्ताच जर असेल तर तुम्ही SIP ठेवा.
ते
आणि SIP मध्ये कसं असतं, सायकल वर खाली वर खाली स्टॉक मार्केटची होत राहते, त्याच्यामुळे तुमची इन्व्हेस्टमेंट वर खाली होत राहते. तर तुमच्याकडे जेव्हा अमाऊंट येते तेव्हा ती मोठे युनिट्स जमा झाल्यामुळे मोठी अमाऊंट तयार होते.
बरोबर. बरं. तर सांगा आता विचारायचं बघा, हे बोलले तुम्ही मला समजलं, बरोबर बोलताय, की विषय असा आहे की आता एक इंडिव्हिज्युअल म्हणजे आपल्या भारतीयांना कसं वाटतं माहिती आहे का, की पैसे वाढले थोडेसे बघा आता, म्हणजे ₹1000 ला ₹200 वाढले काही प्रॉब्लेम नाही. म्हणजे माझे पैसे 5 पटीने वाढले तर मला मी खुशी आहे. पण ते झिरो नाही व्हायला पाहिजे.
हम्म.
म्हणजे माझे पैसे FD secure का बरं म्हणता, की चला ठीक आहे वाढतच आहे.
हा.
म्हणजे घरामध्ये ठेवण्यापेक्षा 5% भेटत आहे. पण भो शेअर मार्केटमध्ये टाकलं असं लोकांना असं वाटतं, की माझे पैसे झिरो नाही होऊन जाऊ. की टाकले ₹100 टाकले म्हणजे ₹50 होऊन गेले तर, ₹20 होऊन गेले तर, म्हणजे कमी तर नाही होत ना, भेटतंय असं म्हणजे हा माइंडसेट आहे लोकांचा. तर तुम्ही याला काय सांगणार, की शेअर मार्केटमध्ये पण असं नाही होत. पैसे झिरो नाही होत. काय म्हणणार तुम्ही याच्याबद्दल?
आता शेअर मार्केटमध्ये जसं मी एक्झाम्पल दिलं, आता येस बँकची स्टोरी आहे. येस बँक मध्ये 400 रुपयाचा शेअर 20 रुपये होऊन गेला.
बरोबर.
तर एखादा पर्टिक्युलर जर शेअर मार्केटमध्ये एखादा पर्टिक्युलर शेअरवर तुम्ही बेट केली तर प्रॉब्लेम होऊ शकतो.
हं. बरोबर.
पण तुम्ही जर कधी ओव्हरऑल म्युच्युअल फंड मध्ये ठेवले, ते 15 स्टॉक्स घेतील, 15च्या 15 स्टॉक्स ते खराब चूज करू शकत नाही.
बरोबर.
त्याच्यामध्ये त्यांना रिलायन्स घ्यावा लागतो, HDFC हे मॅन्डेटरी राहतं, कारण त्यांना इन्व्हेस्टरला प्रोटेक्ट करायचं असतं. त्याच्यामुळे तुम्हाला भले ते रिटर्न 12 टक्क्याचे देतील, येस बँकचे एक वेळेस रिटर्न 35 टक्क्याला होते, एवढ्या जोरात वाढणारा शेअर होता.
हं. हं. हं, हं.
तुम्हालाही वाटतं की तेवढे पाहिजे, पण ते दर वर्षाला नाही होणार. मग तो एक अर्ध्या वेळेस असं होतं, कॉर्पोरेट गव्हर्नन्स येतो, काही येतो, गव्हर्नमेंटचे नॉर्म चेंज होता.
बरोबर.
त्यामुळे सजेशन असेल, ज्यावेळेस तुम्हाला जर स्वतःला नॉलेज असेल की तुम्ही बॅलन्स शीट वाचू शकता, इकॉनॉमी काय चालली आहे, कोणत्या स्टॉक्सला काय आहे, फंडिंग कशी होते, त्यांच्याकडे काय चालणार आहे, आता तुमचं पुढे काय आहे ग्रोथ त्या कंपनीची, त्याच्यानुसार जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट केल्या, जर तुम्हाला नॉलेज असेल तर स्टॉक मार्केट सारखे इन्व्हेस्टमेंट कुठेच नाही.
बरोबर.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की जर तुम्हाला सही नॉलेज आहे, तो सही गायडन्स भेटले तुम्हाला जर की म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट पैसे कसे करायचे, काय करायचे, तुम्हाला जर नॉलेज आहे या गोष्टीची किंवा तुम्ही एखाद्याकडनं घेऊन सण त्याच्या थ्रू टाकतायत पैसे, तुमचे पैसे सिक्युअर आहे. जसे तुम्ही जेवढे बँकेमध्ये आहे तेवढे तिथं पण सिक्युअर आहे.
तर
पैसे उलट नाही, डबलने वाढतील पैसे.
तेवढेच सिक्युअर. हा,
आज जर तुमची बँक 6, 6.5, 7% तेवढं देत नाही आणि म्युच्युअल फंड बेसिक 12% पण देत आहे, तर 1 लाख रुपयाला तुमचे दरवर्षाला 12,000 रुपये वाढणार आहे म्युच्युअल फंडमध्ये. एक बेसिक पण पकडला आपण, बरोबर.
क्लिअर.
आणि हे याच्यामध्ये म्युच्युअल फंडचा फायदा हा आहे की वो शेअर मार्केट आपण एक शेअर नाही घेते. म्युच्युअल फंडमध्ये आपण 15 कंपन्यांमध्ये इन्व्हेस्ट करतो. एक कंपनी डुबून गेली, दोन कंपन्या डुबून गेल्या तर 13 परफॉर्म करतील, 13चा इन्कम आपल्याला भेटत राहील. म्हणजे आपले पैसे झिरो तर कधीच होणार नाही.
हो, कधीच होणार नाही. म्युच्युअल फंड मध्ये आतापर्यंत एकही म्युच्युअल फंड आतापर्यंत बँकरप्ट नाही झालेला आहे.
हा फायदा. बरोबर. बरोबर. म्हणजे तुम्ही
तर म्युच्युअल फंड सगळे चालूच आहे आतापर्यंत.
बरोबर. म्हणजे तुम्ही सांगता.
आणि याच्यामध्ये जवळजवळ 47 AMCs आहे, म्हणजे त्याला ऍसेट मॅनेजमेंट कंपनी म्हणतात.
बरोबर. बरोबर.
जेवढे म्युच्युअल फंड, जसं HDFC सगळ्यात मोठी आहे, SBI सगळ्यात मोठी SBI, ICICI Prudential आहे, ह्या सगळ्या मोठ्या कंपन्या.
हं. हं.
आता त्याच्यामध्ये बाकीचे यायला लागले.
हां.
आता बजाज फायनान्स आता आली आहे, बजाज फिन्सर्व.
हं. बरोबर. म्हणजे ह्या कंपन्यामध्ये सगळे जे मोठे मोठे टॉप कंपन्या आहेत, ही त्याच्यामध्ये पण शेअर टाक, म्हणजे त्याच्यामध्ये पण आपले पैसे टाकतात आणि बाकी दुसऱ्या अदर कंपन्यामध्ये पण पैसे टाकतात. त्यांचे म्हणजे म्युच्युअल फंडचे पैसे जातात, म्हणजे सिक्युअर राहतात पैसे.
सिक्युअर राहतात,
म्हणजे 10 ठिकाणी पैसे पसरलेले भो, एक जण कुठं लॉस बी करून दिला तर बाकीचे आपल्याला प्रॉफिट देत राहतील भो, असं म्हणजे सेफली राहील.
प्रॉफिट देत राहतात, प्रॉफिट देत.
बँके एवढं सेफ राहील ते पण झिरो तर कधीच होणार नाही पैसे.
हा,
बरोबर?
हो.
बरोबर.
आणि शेअर मार्केटमध्ये आपण जेव्हा इन्व्हेस्टमेंट करतो, आपण स्वतःच्या पद्धतीने करतो.
हं. हं.
आपल्याला कोणी मित्र सांगतो, कोणी सांगतं नाही बाबा युट्यूबवर बघून आपण इन्व्हेस्टमेंट करतो, तिथं आपण कोणाचाच सल्ला घेत नाही.
हं. हं. बरं. बरोबर.
पण म्युच्युअल फंड मध्ये तसं नसतं. तिथं फंड मॅनेजर असतो, जो फंड मॅनेजर एक एक्सपर्ट असतो.
बरोबर. हं.
तो MBA finance असेल, काहीतरी असेल, त्याला त्याच्याकडे तेवढं नॉलेज राहील. तर तो असं कधीच लावणार नाही की कोणत्याही कंपनीत लावून देईल.
हं.
तो प्रोटेक्शनसाठी, इन्व्हेस्टर प्रोटेक्शनसाठी, आणि मेन म्हणजे त्यांना त्यांना बिझनेस करायचा असतो, त्याच्यामुळे ते एक अल्फा म्हणून जनरेट करतात की बाबा जर कधी निफ्टी जर 10%च रिटर्न देत असेल तर मला कसंही करून त्याला बेंचमार्क करायचं आहे म्हणून 11 ते 12% रिटर्न द्यायचं, नाही तर माझं दुसरा कोणीतरी कॉम्पिटेटर देऊन देईल.
हं. बरोबर.
त्यामुळे ते कधीही सेफ राहतं. ते फीस घेतील चालेल, पण ती तुम्हाला एक्सपर्ट गायडन्स देतात आणि त्या एक्सपर्ट गायडन्समुळे तुमचे पैसे कधीच शून्य होत नाही.
हं. बरोबर. म्हणजे तो आपला बरोबर. म्हणजे भाऊ पैसे तुम्हाला जर शून्य नाही ठेवायचे, तुमचे पैसे जर वाढवत राहायचे तर एक्सपर्टची गायडन्स लागेल तुम्हाला.
गायडन्स.
ते गायडन्स खाली तुम्ही करणार, वर्क करणार किंवा गायडन्स खाली तुम्ही इन्व्हेस्टमेंट वगैरे करणार तर पैसे सेफ पण जातील. आणि दुसरी गोष्ट, द्यायची तर तुम्हाला काही पैसे आहेत नाही, तुम्हाला जर फ्रीमध्ये काम होणार आहे, समोरच्याला जे पण त्यांचं पार्टनरशिप आहे तिकडनं त्यांचे पैसे भेटून जाणार आहे, तुम्हाला गायडन्स त्याचं फ्रीमध्ये भेटणार आहे. तुम्ही बँकेतनं पैसे ठेवता बँकेत, आणि लोकांचे पैसे बँकेत असेच पडून राहतात. एफडी तर दूरची गोष्ट आहे. काही लोकांना वाटतं की बँकेत पैसे पडले म्हणजे भो मी कधी पण काढू शकतोय, कधी पण मोडू शकतोय.
हा,
पण बँका 3% पण देते आले जातं. जे आधी 3%, 3.5% पण द्यायचे पैसे तेवढे पण बरोबर.
आता तेवढे देत नाही.
म्हणजे तुमच्या बँकेमध्ये पैसे कमी होत आहे, वाढत आहे बिलकुल नाही, कारण की इन्फ्लेशन वाढत आहे. बघा आता पुढचा प्रश्न आपला हा जो की इन्फ्लेशन काय राहतं, पैसे वाढवणं गरजेचं का बरं आहे?
हा, आता हे जे एक्झाम्पल तुम्ही सांगितलं की इन्फ्लेशन काय, जसं आता आपण बँकची एफडी केली 5, ते म्हणतात 6, 6.5, 7% देईल, पण त्याच्यावर तुम्हाला जर कधी इन्कम टॅक्स असेल तर ते इन्कम टॅक्स करून 5% पण हातात येत नाही.
बरोबर. हं. बरोबर.
पण जी तुम्ही भाजी, ज्या दररोजच्या वस्तू घ्यायला जाता, जी आज 100 रुपयात येतात, पुढच्या वर्षी जा ती तुम्हाला 105 रुपयाच्या वरतीच भेटेल.
हं.
त्याला म्हणतात 5 रुपयाचं इन्फ्लेशन.
बरोबर.
मग ते प्रत्येक वस्तूसाठी वेगळं राहतं.
इन्फ्लेशन म्हणजे इन्फ्लेशनचा अर्थ काय? इन्फ्लेशन कशाला म्हणतात? महागाई.
हा, महागाई म्हणजे दर वर्षाला एक वाढ होत असते प्राइसेसमध्ये.
हं. दरवर्षाला. बरोबर, बरोबर.
जे आपण वस्तू घेत असतो त्याच्याने ठरतं की कंट्रीची इकॉनॉमी चांगली चालली आहे का नाही.
हं. बरोबर, हां.
कारण दरवेळेस वाढ होत असेल तर चांगलं राहील. थोडीशी वाढ, खूप जास्त वाढही त्रासदायक आहे.
हं.
आणि एक आहे की जर कधी जी 100 रुपयाची वस्तू 98 ला यायला लागली तर ती गव्हर्नमेंट चांगलं करत नाहीये, निगेटिव्ह चालतंय, त्याचा अर्थ असा होतो.
बरोबर. निगेटिव्ह. हं.
म्हणून कधी त्याला डिफ्लेशन म्हणतात, इन्फ्लेशन आणि डिफ्लेशन.
बरोबर. बरोबर. हं.
तर कधी कधी डिफ्लेशन होतं, पण डिफ्लेशन हे चांगलं नसतं. जसं त्याचा एक्झाम्पल आहे व्हेनेझुएला कंट्री, ज्याच्याकडे डिफ्लेशन इतकं होऊन गेलं की ती कंट्री बँकरप्ट होऊन गेली.
बरोबर. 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 हां, हां.
आज त्याच्यावर अमेरिका राज्य करते, अमेरिका ठरवते सगळं.
बरं. हां, हां.
व्हेनेझुएलावर
म्हणजे रेट उतरत गेले खाली, खाली, कमी, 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 कमी रेट होतो.
उतरत गेले आणि करन्सी डिप्रिशिएट होत गेली, त्याच्यामुळे ते उलट होऊन गेलं.
हां. बरोबर. तर सरकारला पैसा टाकावा लागेल. ते इकॉनॉमी खाली खाली चालली, तर म्हणजे लोकं इन्व्हेस्ट करायच्या बदले सरकारलाच त्या इकॉनॉमीमध्ये इन्व्हेस्ट करायला लागेल.
हा, करेक्ट.
रोटेशन नाही, पैशांचं रोटेशन नाही फिरणार. बरोबर, बरोबर. म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की इन्फ्लेशन किती पर्सेंट वाढते? जर वाढली पण समजून घ्या माझे पैसे बँकेमध्ये पडलेले नाही वाढते. पैसे असं समजून घ्या ₹50 पडले असं मी ट्रान्झॅक्शन करतो म्हणून ठेवलेले बँकेमध्ये. बरोबर? ते वर्षभरानंतर मला कामात पडणार आणि वर्षभरानंतर इन्फ्लेशन किती वाढेल?
आत्ताचा इन्फ्लेशन रेट चालू आहे 4.5, 4.5, 5% युजली.
बरोबर. बरोबर.
धरून काय ॲव्हरेज 5% धरून चालावा.
बरोबर. हां.
गव्हर्नमेंट ट्राय करते की त्याला 3% ठेवायचा, ती 3% आणून ठेवते.
बरोबर.
पण काही वेळेस तो 10, 12, 1990च्या वेळेस तो 12 ते 15% वरती होता.
हं, हं.
त्यावेळेस आपली इकॉनॉमी खराब होती, कारण एवढंही इन्फ्लेशन जास्त नको असायला.
बरोबर. बरोबर. हां.
आता इन्फ्लेशन केव्हा वाढतं? ज्यावेळेस जसा खूप पाऊस पडून गेला, खूप नुकसान होऊन गेलं, पिकांचं नुकसान झालं, ट्रान्सपोर्टेशन हे सगळं नुकसान झालं, त्यावेळेस इन्फ्लेशन शूट होऊन जातं.
हं.
तेव्हा ते 7 ते 8% पोहोचतं.
हं.
मग गव्हर्नमेंट युजली इंटरेस्ट रेट कमी करून, काहीतरी करून, इन्फ्युज करून इंटरेस्ट हे करते किंवा स्कीम काढते, काहीतरी स्कीम काढेल गव्हर्नमेंट आणि त्याच्यानुसार ते इन्फ्लेशन कंट्रोल करते त्या त्या पद्धतीने.
हां. बरोबर. बरोबर, बरोबर.
पण 5% इन्फ्लेशन धरून चाला
हां. म्हणजे हो प्रत्येक वर्षाला तुमचे 5% पैसे वाढायलाच पाहिजे.
टक्क्याच्या वर मिनिमम मिनिमम.
म्हणजे मिनिमम. म्हणजे तुमचे पैसे जर तुम्ही घरात ठेवले, बँकेत बी सोडून द्या. आता काही लोकांना असे वाटतं की माझ्या बँकेवर बी भरोसा नाही, मी माझे पैसे घरात ठेवतो, कुठेच टाकायचे नाही मला.
हा
म्हणजे तुम्ही जर पैसे इन्व्हेस्ट नाही केले, कुठेतरी पैसे नाही टाकले, इन्व्हेस्टमेंट नाही केली, तर तुमचे प्रत्येक वर्षाला पैसे 5% कमी होतील.
हा हा, म्हणजे 95 रुपये झाले असंच धरून घ्या.
बरोबर. पुढच्या वर्षी तुम्ही जी वस्तू तुम्हाला आज ₹100 आज तुम्ही खरेदी करू शकता. जे पैसे तुम्ही खरेदी करण्यासाठी वाचून ठेवले, काही बी कुठे बी ठेवा, म्हणजे कुठल्या बी कामासाठी वाचून ठेवले असेल तुम्ही पैसे, बरोबर. तुम्ही ती वर्षी वस्तू जर 2 वर्षानंतर घ्यायला गेले मार्केटमध्ये, तर ती वाढून जाईल 20 रुपयाने.
हा.
बरोबर, म्हणजे ते पैसे तुमच्याकडे कमी होऊन गेले.
हा, तुम्हाला 20 रुपये खिशातून किंवा कोणाकडनं घेऊन टाकावं लागेल ती वस्तू घेण्यासाठी.
बरोबर. बरोबर, म्हणजे तुम्ही तेच पैसे जर कुठेतरी इन्व्हेस्टमेंट केली तर म्हणजे इन्फ्लेशनला बीट करून दिलं तुम्हाला.
इन्व्हेस्टमेंट केली.
जेवढी आता 220 रुपयाची गरज आहे तर त्यावेळेस तुमच्याकडे 220 रुपये शिल्लक राहतील, म्हणजे इन्फ्लेशनच्या हिशोबाने पैसे असतील तुमच्याकडे.
करेक्ट. राईट.
म्हणून तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं तुम्ही असं सांगताय.
येस, गुंतवणूक ही तुम्हाला गरजेचं आहे आणि रिटायरमेंटसाठी आहे, तुमच्या मुलांच्या फ्युचरसाठी, शिक्षण राहता, हे राहता.
बरोबर.
तुमचा गोल आहे, छोटासा गोल आहे की कार घ्यायची. आज कार नाही नाही म्हणत 10 लाखाची, आधीपर्यंत 1-1.5 लाखाला यायची, आता 10 लाखाशिवाय कोणीच कार घेत नाही.
बरोबर.
सगळ्या 10 लाखाचं झालं. आणि तुम्हाला आज तुम्ही गेले लोन घेऊन भेटून जाईल, 27 ते 28 हजार EMI येतो. पण जर तुम्ही ठरवलं की मला आज नाही गरज आहे, मी 3 वर्षांनी करेल, पण मी आतापासून 27,000 मी धरून घेईल की मी कार घेतली आज, तर मी ते 27,000 रुपयाचा EMI केला, म्हणजे SIP केली आणि ती हे केली. तर तुम्ही 3 वर्षांनी जेव्हा कार घ्यायला जाणार तेव्हा त्या कारची किंमत भले 11 लाख असेल तरी तुमच्या म्युच्युअल फंडची कॉर्पस तो 13 ते 15 लाखापर्यंत राहील, तरी सुद्धा तुमच्याकडे पैसे उरतील.
बरोबर.
तर याला म्हणता म्युच्युअल फंड. एक छोटासा गोल ठरवून तुम्ही त्याच्यात इन्व्हेस्ट करा SIP.
बरोबर. बरोबर. तर जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितला, आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओला.